नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. Khanapur तालुक्यातील VITA येथे नगराध्यक्ष पदासाठी वैशाली सुतार यांच्या उमेदवारीची मागणी करत हजारो महिला व पुरुषांनी शहरात अभूतपूर्व शक्तीप्रदर्शन केलं. जयघोष करत आणि हातात फलक घेऊन जमलेल्या नागरिकांनी वैशाली सुतार नगराध्यक्ष व्हाव्यात असा नारा दिला. या उत्स्फूर्त जनसमुदायात वृद्धांपासून तरुणांपर्यंत, गृहिणींपासून व्यावसायिकांपर्यंत सर्वच घटकांचा सहभाग होता. या जनआक्रोशामुळे विट्याच्या राजकारणात चांगलीच चर्चा रंगली आहे. यावेळी खानापूर ATPADI मतदारसंघाचे माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील म्हणाले, सुतार कुटुंबियांशी आमचं नातं हे केवळ राजकारणाचं नाही तर मनाचं आहे. आम्ही या मागणीचा नक्कीच गांभीर्याने विचार करू. तर माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी भावना व्यक्त करत सांगितलं, सुतार कुटुंबियांनी आम्हाला दिलेली साथ आम्ही कधीही विसरणार नाही. या जनभावनेचा नक्कीच आदर केला जाईल. महिला व नागरिकांच्या उसळलेल्या भावनांनी सुतार कुटुंबियांच्या पाठीशी एकजूट दाखवली. आता सर्वांचं लक्ष ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील आणि ॲडव्होकेट वैभव पाटील यांच्या पुढील निर्णयाकडे लागले.
पहिल्यांदा सर्व माता भगिनींचं मनापासून आभार, कारण आपण आमच्या एका शब्दावरती दादा अक्षरशः इरफान भाई काका दादा आम्ही परवा दिवशी फक्त निरोप दिले सिंगल, एका निरोपावरती कमीत कमी 400 ते 500 महिला हजर झाल्या. त्याबद्दल माता भगिनींचं मनापासून पहिला आभार. आणि माझे जे मित्रमंडळी आहेत जे कायम माझ्याबरोबर आम्ही हाक मारली ते उपस्थित राहतात. आज राजकारण असो, इतर कोणतंही कारण असो, वाढदिवस असो, आमच्या एका शब्दावरती हे सर्व बांधव उपस्थित राहतात. त्यांचं नतमस्तक होऊन पहिल्यांदा आभार मानतो. आज दादा आमच्या तुम्ही टू व्हीलरची रॅली बघितली, सगळी म्हणतात ही टू व्हीलर रॅली काढते. आज दादा आम्ही घरापासून सगळ्यांना म्हटलं आपण डायरेक्ट भाऊंच्या घरी जाऊया. ह्या महिलांचं सगळ्यांचं मत आलं, नाही म्हणले आपण चालतच जायचं. अक्षरशः भाऊ आम्ही घरापासून सगळी चालत आलो. आज या सर्वांच्या वतीनं आज 29 वर्षानंतर VITA नगरपालिकेला जे ओबीसी आरक्षण पडलंय, त्याची महिला आरक्षण पडलंय, त्याची आम्ही आज दादा मागणी करण्यासाठी आलोय. आज अधिकाऱ्यांना हक्कानं आम्ही मागणी करतोय की आम्हाला ही सेवा करण्याची संधी आपण द्यावी, एवढीच मी विनंती करतो.
माननीय प्रताप सुतार यांच्या वतीनं एक खरंच एक चांगले उमेदवार नगराध्यक्षासाठी आहेत, म्हणून मी दादांकडं भाऊंकडं त्यांच्या उमेदवारीसाठी आमच्या प्रभागाच्या वतीनं, आमच्या परिवाराच्या वतीनं त्यांना आज ती मागणी करतो.
प्रताप सुतार यांच्या मंडळींनी नगरसेवक म्हणून अतिशय चांगलं काम केलेलंच आहे आणि या कामाची पावती सगळ्यांना मिळालेली आहे, सर्वांना त्याची प्रचिती पण आलेली आहे. त्यांना नगराध्यक्षपदाची संधी मिळावी म्हणून प्रताप सुतार सर्व मंडळी आम्ही इथं दादांच्याकडे मागणी करण्याकरता आलेलो आहोत. ते आम्हाला पद ओबीसीचं मिळावं, महिला गटाचं, महिला आरक्षित म्हणून, ते अशी आमची विनंती आहे.
20 वर्षानंतर पहिल्यांदाच ओबीसी महिला आरक्षण पडलेलं आहे. आमची सगळ्यांची इच्छा आहे की वैशाली काकेंना नगराध्यक्षपद हे मिळावं आणि आमचा जाहीर पाठिंबा आहे त्यांना.
वैशाली काकींना माझी विनंती आहे, उमेदवार पद मिळावं असं सगळ्या महिलांचं मत आहे आणि सगळ्यांनी मान्य केलेलं आहे. महिलांनी काकींना असं सगळ्यांनी म्हणजे साथ दिली आहे आणि काकींचा असं पाठिंबा पण आहे सगळ्या महिलांचा आणि त्यांनी यावं असं सगळ्या महिलांची इच्छा आहे. मी राहत्या घरकुलमध्ये करते. महिला आहे त्या सुळेवाडी, बजरंगनगर आणि ते घरकुल, मंडले वस्ती, मुल्ला गल्ली या सगळ्या महिला जमलेल्या आहेत तिथं.
सुरुवातीला तुम्ही सर्वजण एकत्रितपणे सौ वैशालीताई यांच्या उमेदवारीसाठी मागणी करण्यासाठी एकत्रितपणे आलात, मागणी केली, आपलं संघटन दाखवलं आणि शांततेमध्ये या सगळ्या गोष्टी तुम्ही पार पाडता, याबद्दल तुमच्या सर्वांना या ठिकाणी मी धन्यवाद व्यक्त करतो. तुमच्या मागणीचा गंभीरपणे विचार केला जाईल या बाबतीमध्ये मी तुम्हाला शब्द देतो. हे करत असताना मी सुतार कुटुंबीय आणि पाटील कुटुंबीय यांचा अनेक वर्षापासून म्हणण्यापेक्षा 2-3 पिढ्यापासून आमच्या सगळ्यांचा जिव्हाळ्याचा संबंध आहे. प्रतापरावांना आपण मागच्या निवडणुकीमध्ये वैशालीताईच्या माध्यमातून संधी दिलेली होती. त्या 5 वर्षाच्या काळामध्ये वैशालीताईने अतिशय कार्यक्षमपणे नगरसेवक म्हणून काम केलेलं आहे, बांधकाम सभापती म्हणून काम केलेलं आहे. त्यांच्या कार्यकाळामध्ये अनेक चांगल्या गोष्टी घडल्या त्या शहरामध्ये आणि सातत्यानं नगर परिषदेमध्ये कामं करत असताना पक्षाबरोबर, पार्टी बरोबर आणि आपल्या सर्वांच्या बरोबर सामंजस्यानं, समन्वयानं आणि सर्वांच्या सामुदायिक निर्णयाला साथ देण्याची त्यांची भूमिका निश्चितपणे आम्हा सर्वांनाच या ठिकाणी स्पृहणीय आहे. अत्यंत शिस्तीमध्ये वागणं, पक्षाच्या पार्टीच्या मिटिंगला वेळेवरती येणं, निर्णयामध्ये सहभागी घेणं आणि चांगल्या निर्णयाला साथ देण्याची भूमिका त्यांनी सातत्याने बजावलेली आहे, याचे आम्ही सर्वजण साक्षीदार आहोत. प्रताप सुतार आणि त्यांचे थोरले चिरंजीव कैलाश वकील साहेब आणि आमचे रामभाऊ या सर्वांनी मिळून एकंदरीत या सगळ्या VITA शहरामध्ये चांगलं उत्कृष्ट संघटन बांधण्याचं काम केलेलं आहे. सर्वांशी समन्वय ठेवून, सर्वांशी सहकार्यानं वागून, सर्वांना वेगवेगळ्या प्रकारच्या विविध समारंभाच्या निमित्तानं प्रोत्साहित करणं, आधार देणं, संकटामध्ये धावून जाणं, त्यांना मदत करणं, या सर्व भूमिका त्यांनी सातत्यानं पार पाडलेल्या आहेत. मी या निमित्तानं या सुतार कुटुंबियांना धन्यवाद देतो की पार्टीसाठी सातत्यानं चांगलं काम करण्याची भूमिका त्यांनी या ठिकाणी बजावलेली आहे. आता ज्या गोष्टीसाठी तुम्ही या ठिकाणी आलेला आहात त्याविषयी बोलणं माझं या ठिकाणी औपचारिक असेल पण बोलणं काम आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो, गेल्या 7-8 महिन्यापूर्वी आपण सर्वांनी मिळून आपण भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. तिथला सर्व वरिष्ठ, त्यातल्या त्यात माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री असतील, त्याचबरोबर आपले पालकमंत्री चंद्रकांत दादा, काही आपले इथली सगळी मंडळी, पदाधिकारी, आमदार, सर्वांच्या बरोबर आपण या निमित्तानं समन्वय ठेवलेला आहे. आणि हा समन्वय ठेवत असताना येणारी निवडणूक आपण भारतीय जनता पक्षाच्या वतीने लढवणार आहोत. ही निवडणूक लढवत असताना योगायोगानं या निमित्तानं आपल्याला महिला आरक्षण ओबीसीचं झालेलं आहे, त्याची तुम्हाला जशी जाण आहे तशी आम्हालाही जाण आहे. पार्टीसाठी आतापर्यंत केलेल्या योगदानाचं या निमित्तानं आम्ही जाणीव ठेवणारी माणसं आहोत. हे सगळं करत असलो तरी सुद्धा शेवटी आपल्याला हे सगळे निर्णय वरिष्ठ पातळीवरती, पक्षीय पातळीवरती, जिल्हा पातळीवरती घ्यावे लागतात. अजूनही आपले काही मित्र पक्ष आहेत, त्या मित्र पक्षांच्या बरोबर अजून समन्वयाच्या काही गोष्टी झालेल्या नाहीत. उद्या कदाचित होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि या सगळ्यांचा समन्वय साधून सर्वांना सर्व मत घेऊन आपल्याला निर्णय करावे लागतात. त्यामुळे ह्या प्रक्रिया घडायला अजूनही 15 दिवस जातील असं मला वाटतं. तरी परंतु तुम्ही लोकांनी आग्रहानं मागणी करणं याच्यामध्ये काही गैर असं मला वाटत नाही. आपण मागणी करता, तुमच्या सगळ्या भावना या निमित्तानं वरिष्ठापर्यंत पोहोचवण्याचं काम या निमित्तानं आम्ही करूच करू. आणि त्याही बरोबर तुम्ही सर्वजण आमच्या बरोबर आहात, पक्षाबरोबर आहात, आपल्या पार्टीच्या विचाराबरोबर आहात, या सुद्धा गोष्टीचा या ठिकाणी मी उल्लेख करतो. आणि तुमचा असाच पाठिंबा आमच्या सर्वांच्या पाठीशी राहावा. सर्व आबाल वृद्ध तरुण सर्वजण या ठिकाणी त्या सर्वजण कार्यरत राहूया. आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये भारतीय जनता पक्षाचाच नगराध्यक्ष झाला पाहिजे ही भूमिका ठेवून पुढच्या काळामध्ये आपण सर्वजण एकत्रित राहूया, एवढंच या निमित्तानं मी सांगतो. या सुतार कुटुंबियांच्या बद्दल आम्हाला निश्चितपणे सहानुभूती राहील.
त्यांच्या सगळ्या सद्भावना वरिष्ठापर्यंत पोहोचवण्याची भूमिका या निमित्तानं आम्ही निश्चितपणे घेऊ आणि सर्वांच्या विचारानं, पक्षश्रेष्ठींच्या विचारानं, आपल्या इथल्या प्रमुख सर्व कार्यकर्त्यांच्या विचारानं आपण जो निर्णय पुढच्या काळामध्ये घेऊ त्या निर्णयाला आपण सर्व बांधील असावं, अशा प्रकारच्या निमित्तानं मी विनंती.
बरोबर नाही तरी पण आदरणीय प्रताप काका असतील, आदरणीय काकी असतील, 2016ला ज्यावेळी काकी नगरसेविका म्हणून आपल्या पार्टीबरोबर काम करायला सुरुवात केली, खरं तर एक मितभाषी आणि एक म्हणजे आईसारखं म्हणून मी त्यांच्याकडे नेहमी बघतो, अत्यंत प्रेमानं, आत्मीयतेनं, आणि जे जे निर्णय पार्टी म्हणून आपण घेतले त्या प्रत्येक निर्णयामध्ये आपल्या बरोबर राहण्याची भूमिका त्यांनी घेतली. त्यामुळे त्यांच्याबद्दल एक वेगळी मनामध्ये आदर आहे, कदर आहे. त्यामुळे त्यांनी नगराध्यक्ष पदासाठी दावेदार म्हणून पार्टीकडे येऊन किंवा पक्षाकडे येऊन उमेदवारी दावेदारी मागणं हे त्यांचं कर्तव्य आहे किंवा त्यांचा हक्क आहे. त्यामुळे त्याच्याबद्दल कधीही मनामध्ये आमच्या किंतु परंतु नाही. इतक्या मोठ्या संख्येनं तुम्ही सगळेजण आलात. भाऊनी सांगितलं त्या पद्धतीनं आता आपण भारतीय जनता पार्टीच्या वतीनं ही निवडणूक लढणार आहे. आपल्याकडे अजून पक्ष सर्वे करतोय, पक्ष नावं गोळा करतोय, कोण कोण इच्छुक आहेत, कसं कसं आहे, त्याचं समाजामध्ये काम कसं आहे. संपूर्ण शेवटी ही काय एका वार्डाची आणि एका मर्यादित निवडणूक नाही, ही पूर्ण शहराची निवडणूक आहे. आणि तुम्हाला माहित असेल जवळजवळ 48,000 मतदान आता आपल्या शहराचं आहे आणि 26 नगरसेवक आणि नगराध्यक्ष पद असं एवढी 27 जण आपल्याला निवडून द्यायचे. गावाचा आवाका एकंदरीत त्या व्यक्तीचा गावातील सगळ्या लोकांशी कसे कसे संबंध आहे, तो कसं वागतो राहतो, कशा पद्धतीनं निवडणूक म्हणजे कुणाला संधी दिल्यानंतर सगळं गाव कसं एकत्रित चांगल्या पद्धतीने राहील, हे सुद्धा सगळ्या गोष्टी आपण इथून पुढच्या काळात बघणार आहे. आणि नक्की मला खात्री आहे की तुमच्या ह्या मागणीचा सकारात्मक पद्धतीने नक्की विचार करतील आणि तो करावा अशी सुद्धा मी भाऊंच्याकडे मी मागणी तुमच्या वतीनं करतो. कारण की एकनिष्ठ काय असावं किंवा पार्टीवरती निष्ठावंत कसं असावं हे ह्या सुतार कुटुंबाकडे बघितल्यानंतर आम्हाला जाणवतं. मध्ये विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं अनेक जणांनी त्यांना वेगवेगळे आमिष दाखवली, काही गोष्टी वेगळ्या सांगण्याचा प्रयत्न केला. एका शब्दामध्ये प्रताप काकांनी सांगितलं की आता दादा भाऊ अडचणीत आहे, ते ज्यावेळी अडचणीत नसतील त्यावेळी मी काहीतरी निर्णय घेईन, पण ते अडचणीत आहे त्यावेळी मी वेगळा कुठला निर्णय घेणार नाही. हे जे त्यांनी सांगितले ना त्याची जाण आम्हाला आहे, ती जाण आम्ही 100% घेऊ, एवढंच या निमित्तानं सांगतो. पुन्हा एकदा तुम्ही जी मागणी नोंदवली त्याबद्दल नक्कीच आम्ही सगळे सकारात्मक विचार करू. तुम्ही काकींसाठी आल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं या निमित्तानं मी धन्यवाद व्यक्त करतो.
Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.